2000 साली दादा तुम्ही चेअरमन झाले. 2005 साली, 2005 ते 2015 साली कुणाला चेअरमन केलं तुम्हाला माहिती आहे. आता मला याच्यातून एकच प्रश्न विचारायचा आहे. 2002 साली दादा चेअरमन झाले. दादांच्या नंतर 2005 ते 2015 सालामध्ये 4ला एका काळामध्ये बीडी अण्णा होते. परंतु साहेबांना शक्य होतं का नव्हतं त्यांच्या घरातील कुणाला तरी चेअरमन करणं? पण साहेबांनी, म्हणजे मी आता ह्या स्टेजवरून सांगतो, प्रताप वळसे पाटील यांना खूप इच्छा होती की साहेबांनी मला चेअरमन करावं, परंतु साहेबांनी त्यावेळेस आपल्या मोठ्या भावाला समजून सांगितलं आणि चेअरमन न करता काय म्हटले तर कोणाला केलं चेअरमन तुम्हाला माहिती. मग हाच माणूस चेअरमन झाला. ह्याच चेअरमन झाल्यानंतर साहेबांच्या घरामध्ये फोटो, म्हणजे माझा दैवत कोण? नामदार वळसे पाटील साहेब. म्हणजे 2005 ते 2015 चेअरमन झाल्यावर नामदार वळसे पाटील साहेब दैवत झाले. आणि पुढं काय झालं, दैवताचा फोटो कुठं गेला माहिती आहे ना? पत्रकार बांधवांना माहिती आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, घरात देवाचा फोटो मग बाजूला काढून टाकला गेला. म्हणजे हे विषय मतलबाचा होता. अशा मतलबी साहेबां, मतलबी माणसाला शेवटी 7 वर्ष त्याच्या कारखान्याच्या नंतर 7 वर्ष काय केलं, मार्केट कमिटीचं सभापती पद दिलं. नाही का साहेब, आता काय होतं, जर कुणी काय बोललं नाही, तुम्ही बोलत नाही, कारखान्यावर बोलत नसता, आणि मग अडचण अशी होते की एवढं सगळं करून वल्गना वेगळ्या दिल्या जातात. असो, साहेबांना नेहमी हा
बाळासाहेब, कारखान्यावर बोला, बाकीचं बोलायला आपण वेगळी सभा घेऊ.
बर दादा ठीक आहे. आता मला फक्त
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.